निमित्त होतं यात्रेचं. मंगळवार दिनांक 11 एप्रिल 2023 रोजी हिवरे पठार गावची यात्रा होती. आम्हाला 8 दिवसांपासून आग्रह करणाऱ्या जनाभाऊच्या आग्रहाला मान देण्यासाठी मी, दीपक आणि आनंददादा आम्ही साधारण 6 वाजताच्या दरम्यान बोतर्डे इथून निघालो. राळेगण घाट गावातून सालोबाच्या रस्त्याच्या घाटमाथ्याला आमची गाडी लागली. वळणा वळणाच्या रस्त्याने आमची नजर प्रफुल्लित झाली. डोंगराच्या कुशीतील रस्ता किती छान वाटत होता. रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी लागत होती. त्यात हरेक प्रकारच्या वनस्पती असतील. त्या पाहून मन काही केल्या राहावेना. आनंददादांच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात मी व्हिडिओ काढू लागलो. मला या नवीन परिसराचा मोह आवरेना म्हणून आवाज वार्ताच्या फेरफटका रानमातीचा या प्रायोजित कार्यक्रमासाठी मी 6 ते 7 व्हिडिओ आणि बऱ्यापैकी फोटो काढलाय. गाडीवर दीपक आणि आनंददादांच्या मिश्किल बोलण्याने घाट कधी चढून गेलो हे कळलेही नाही. घाटातून जात असताना जनाभाऊचा दीपकला सारखाच फोन यायचा, कुठपर्यंत आलेत म्हणून, कारण त्याला आम्ही सांगितलं होतं आम्ही राळेगण गावातून निघालोय, घाटात आलोय. घाटात गावच्या ग्रामदैवत मुक्तादेवीचं मंदिर आम्हाला जाताना दिसलं. तिथं देवीच्या दर्शनासाठी व नैवेद्य व बकरं कापायला आलेले काही गावकरी दिसले. मंदिरापासून आता जवळच गावची वेस लागली. सपाट भाग निहाळत निहाळत आम्ही जनाभाऊ उभा असलेल्या वेशीपाशी गेलो. जनाभाऊने हाताशी हात मिळवत आमचे मन भरून आभार मानले. जनाभाऊ अतिशय चांगला व भडंग स्वभावाचा, जे बोलायचं ते परखड व स्पष्ट बोलणारा जनाभाऊ ही त्याची खासियत आहे. आमची भेट झाल्याबरोबर आदराने त्याने आमचं स्वागत केलं. रस्त्यापासून थोड्या उंचीच्या डोंगरावर जनाभाऊचं घर होतं. आता आम्ही दीपक आणि मी गाडीवरून उतरलो. आनंददादांनी त्या चढत्या रस्त्याने गाडी जनाभाऊच्या घरापर्यंत नेली व तिथं घरासमोर उभी केली. जनाभाऊच्या घरासमोरच्या बाजूच्या घराला कूड दिसले. त्याचं छायाचित्र टिपलं. चौफेर बाजूने पावसाळ्यात व उन्हाळ्यात भिंतीच्या संरक्षणासाठी केलेल्या कुडाची मांडणी किती छान होती. किती छान व रम्य परिसर. गावात अजूनही काही जुन्या पद्धतीची कौला मातीची घरं होती. आता बऱ्यापैकी घरं सुधारली आहेत असं जना सांगत होता. पावसाळ्यात इथं लईच भारी वाटतं म्हणून आम्हाला पावसाळ्यात पण या असं जना बोलला. घरी जाताच जनाभाऊचे वडील आम्ही बाबांना नमस्कार करताच बाबांनी हसून आमच्या हातात हात देत आमचं स्वागत केलं. माझी पत्रकारितेची नजर मला गप्प बसू देईना. घरांच्या आसपासचे बरेच फोटो काढले, व्हिडिओ काढले. अंधार आता बऱ्यापैकी झाला होता म्हणून मोबाईल आम्ही खिशात ठेवले. जनाभाऊने आम्हाला हात धुवायला पाणी दिले. आम्ही हात धुतले आणि घरात प्रवेश करताच एका कोपऱ्यात चुलीवर मटण शिजत होतं.
जवळजवळ ते शिजलं होतं. चुलीवर ते उमवण्यासाठी ठेवलं होतं. घरात चूल असल्याने थोडा धूर होता. मला माझ्या जुन्या घरातील दिवस आठवले. जनाभाऊच्या आई दिसताच आम्ही मावशींना नमस्कार केला. या बाबानो, या बसा. अतिशय आदराने मावशीने आमचं स्वागत केलं. त्या माऊलीचं खरंच मानावे तितके आभार थोडेच आहेत. ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसं किती माणुसकीने ओतप्रोत भरलेले असतात हे आज जाणवलं. घरात गेल्याबरोबर जनाभाऊने आम्हाला जेवणासाठी बसायला चटई टाकली. त्यावर आम्ही तिघेजण बसलो. बाबा घरात आले. म्हणाले की जेवायला लाजायचं नाही, अगदी निवांत जेवायचं, घाई नाही करायची, असं छानपैकी बोलताच आम्ही होकार दिला. हो बाबा, निवांत जेवतो, अगदी घरच्यासारखं, असं म्हणताच मावशी चिकनच्या कालवणाचं पातेलं घेऊन आले. आम्हाला तिघांना वाढलं. जनाभाऊ अजून थोडं चिकन घ्या म्हणून आग्रह करतच होता. चिकनचं कालवण आणि गव्हाच्या पिठाच्या चपात्या, मीठ कांदा आमच्या ताटात देत आम्ही निवांत जेवलो. मावशी आग्रह करतच होत्या अजून घ्या म्हणून, पण आम्ही जेवलो निवांत. जेवण झाल्यावर गावच्या समस्या व काही सामाजिक प्रश्न विचारताच जनाभाऊ उत्तर सांगायचं. पाणी अतिशय फ्रीजमधून घ्यावं इतक्या थंड व स्वच्छ पद्धतीचं होतं. उन्हाळ्यात असं पाणी प्यायला मिळावं, किती छान वाटलं. पण ते पाणी आणायला विहिरीवर जाऊन ओढून आणावं लागतं असं मावशी सांगत होत्या. इकडं पावसाळ्यात पाऊस भरपूर पडतो, वादळ होतं, त्यामुळे आई वरसुबाईला विनवणी केल्यावर काही होणारा बाका प्रसंग ओढवत नाही असं बाबा म्हणाले. आमचे जेवण झाल्यावर गावात फेरफटका मारण्यासाठी जनाभाऊ आम्हाला त्याच्या घरापासून उतारावरील गल्लीबोळातून चालू लागला. आम्ही पण त्याच्या मागाहून चालत होतो. गावात भारूड होतं. त्याच्या स्टेजची तयारी सुरू होती. जनाभाऊ हिवरे पठार गावाची माहिती देत होता. ही अंगणवाडी, ही ग्रामपंचायत, तिकडं ती वाडी, तिकडं ते जुनं गावठाण, तिकडं ते वरसुबाईचं मंदिर आहे, हे शिराचं झाड, तिथं ती वस्ती, अशा प्रकारे तो माहिती सांगत होता. गावातील वाड्या वस्त्या बऱ्यापैकी दूर दूर होत्या. गावठाणातील घरे बऱ्यापैकी दिसत होती, पण अंधार बऱ्यापैकी होता. बऱ्याच दूरवर कुठेतरी एखादा बल्ब किंवा दोन चार खांबावरती लाईट दिसायची. हिवरे पठार गावातून बाकी मिन्हेर खोऱ्यातील पूर्ण गावे व दातखिळेवाडी, काले, तांबे या पट्ट्यातील गावे रात्रीचे मुंबईसारखे दिसत होते. जनाभाऊ आम्हाला घराच्या समोरील एका टेकडीवर घेऊन गेला. इतकी मनसोक्त हवा सुरू होती की तिथं किती छान झोप येईल असं आम्ही तिघेही बोलत होतो. आता आम्हाला वेळ व्हायला नको म्हणून आम्ही घरी जायला निघालो. जनाभाऊ, बाबा, मावशी यांचा निरोप घेऊन आम्ही जायला निघालो. जनाभाऊ वेशीपर्यंत आम्हाला सोडवायला आला. मग आम्ही जनाभाऊला विचारून तिघेही हिवरे पठार गावातून सुखरूप घाटाने उतरलो. अशी आमची यात्रेचे सफर होते. लेखन प्राध्यापक सतीश शिंदे.